नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी माल सटाणा इथून आलेले आहे, डोंगरेज गावात. तर शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असलेला प्लॉट बघायला तर आपण शेतकरीकडनं जाणूनच घेऊ आणि आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार नमस्कार. माझे नाव सतीश नानाजी खैरनार, मुक्काम डोंगरेज, मोबाईल नंबर आहे 99616093.
बरं, तुम्ही आपलं या वर्षी तुम्ही म्हणजे मागच्या वर्षापासून तुम्ही शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट काढताय तुमचा डाळिंबाचा.
हो हो, बरोबर.
तर इतर मागे तुम्ही जे म्हणजे हा तुमचा तिसरा भार आहे.
हो, तिसरा बार आहे.
बरोबर, म्हणजे पहिला भार तुम्ही तुमच्या पद्धतीने काढला होता.
बरोबर.
तर त्या पद्धतीत आणि शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाच्या थिअरीमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
आम्हाला असा बदल वाटला, आम्ही मागच्या सुरुवातीपासनं किंवा छाटणी नंतर पानगळ करत होतो.
बरोबर, म्हणजे पहिले छाटणी करायचे मग पानगळ करायचे.
आणि हो, आणि मागच्या वर्षी पण तसंच झालं. पण ज्यावेळेस मागच्या वर्षी शिरसाट साहेबांचा कॉन्टॅक्ट झाला तेव्हापासून ते सांगायचे की छाटणी आधी आपण पानगळ 3 टप्प्यात करायची बुवा असं.
हां हां, बरोबर.
तर यावर्षी आपण छाटणीच्या आधी 3 वेळेस 4 दिवस 5 दिवसांनी अशी 3 वेळेस पानगळ केली.
म्हणजे 4-4 5-5 दिवसा अंतरावर तुम्ही पानगळ केली, 3 टाइम केली.
दिवसांनी केली, बरोबर, 3 वेळेस.
बरोबर. हां
आणि मग त्यांनी सांगितले की आपण छाटणी पाणी देऊन आणि कमीत कमी पत्ती निघाल्यानंतर करू बुवा असं.
हां हां हां,
पण आमचे पारंपरिक शेतकरी जे आहेत आपल्या परिसरातील, त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या जमिनीला तसं जमीन साथ देते नाही देते, आपण छाटणी करून घेऊ बुवा.
आजूबाजूला. हां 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 हां, म्हणजे वेगळीच थेरी आहे बा ही, मग जमीन साथ देते का नाही देते बा.
पण हां, नाही देते बुवा, त्याच्यामुळे आपण काय छाटणी करून घेऊ.
हां हां हां
तर आपण ती छाटणी करून घेतली. तरी शिरसाट सांगत होते की बुवा तुम्ही हे करायला नाही पाहिजे होतं, पण आपण केली तरी काही अडचण नाही बुवा.
हां हां,
तरी मग शिरसाट साहेबांच्या पद्धतीने हा आजपर्यंत हा प्लॉट या स्थितीपर्यंत आहे आता.
बरं बरं. आणि मग तुम्ही जे तुमची चालत असलेली जी पारंपरिक पद्धत आहे पहिल्या वर्षात तुम्ही वापरली होती, तर मग त्या त्या बागेमध्ये आणि आता शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनात त्या बागमध्ये त्या थेरीमध्ये तुम्हाला काय बदल वाटला मग?
बदल असा आहे की साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन पण भेटतं आपल्याला, माहिती किंवा वेळोवेळी कोणता फवारणी वगैरे झाली पाहिजे असं, त्याच्यामुळे मार्गदर्शन योग्य आहे.
बरोबर. हां, बरोबर. आणि मग तुम्हाला त्या पहिल्या वर्षी तुम्हाला साईजला साईज वगैरे भेटली होती का मग?
नाही भेटली ना, कमी भेटली.
साईज छोटी साईज भेटली होती.
हो
बरोबर. मग हे शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनामुळे मग तुम्हाला साईजला पण फायदा भेटला, वजन वाढ, चकाकी वगैरे सगळाच फायदा झाला.
हो हो हो. मागच्या वर्षी मग त्यांनी जेव्हा आपला जवळजवळ 3, 3.5, 4 महिन्याचा प्लॉट झालेला तेव्हापासून आपलं मार्गदर्शन चालू झालं.
बरोबर.
तेव्हापासून त्यांनी आपल्या झाडांना खाद्य वगैरे कसं काय सोडायचं ते सांगितलं. त्या दिवसापासून साईज पण भेटते आणि चकाकी पण भेटते.
बरोबर. म्हणजे शेतकरी मॉलचं शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनावर तुम्ही खुश आहात मग?
हो, एकदम व्यवस्थित आहे.
बरोबर. आणि मग तुमचं किती क्षेत्र आहे आणि किती झाड आहे तुमचं?
आपलं 550 झाड आहे. हां, 500 ते गॅप वगैरे देऊन आपण 500 झाड पकडतो.
550 झाड आहे. बरोबर. आणि बरोबर.
काही गॅप आहेत.
आणि मग तुमचं आता हे एका झाडावर तरी अंदाजे किती ॲव्हरेज आहे तुमचं तरी?
तरी का 25 एक किलो माल आहे आपल्या झाडावर. 25.
25 एक किलो.
हो, 25 ते 20 किलो माल.
म्हणजे 2-2.5 कॅरेट.
कॅरेट. 2-2.5 नाही हो, 1.5 कॅरेट.
1.5 कॅरेट.
हां.
बरोबर. मग इतर तुम्ही मग रासायनिक खाद्य वगैरे पण वापरलं तर?
रासायनिक काहीच वापरलेलं नाही आपण.
बरोबर.
लिक्विडसुद्धा वापरलेलं नाही आपण. फक्त सलरी, ढेप आणि वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश हेच खाद्य वापरलेले आहे.
बरोबर. म्हणजे त्याच्या म्हणजे वृंदावन फॉस, पोटॅश आणि डेपची स्लरी वापरली.
हां,
त्याच्या इतर तुम्ही फुगवणसाठी बाकी काहीच वापरलं नाही रासायनिक?
बस बस, कुठलाही नाही. 60-20 नाही. सुरुवातीला 12 1 देतात ते सुद्धा नाही. 60-20 नाही, 0-50 नाही, काहीच काही काहीच काम वापरले नाही आपण.
बरं बरं बरं. दादा, थोडं फळं वगैरे दाखव. इकडे पण दाखव इकडे. हे दाखवा. मग इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का बा मग शिरसाट साहेबांचं मार्गदर्शन चांगलं आहे बा असं?
अतिउत्तम मार्गदर्शन आहे, काही अडचण नाही. शिरसाट साहेबांचा ज्यांचा कॉन्टॅक्ट नसेल त्यांनी शिरसाट साहेबांशी कॉन्टॅक्ट करा आणि मार्गदर्शन अतिउत्तम आहे. त्या मार्गदर्शनाखाली प्लॉट काढला ते अतिउत्तम येणार आहे.
चालेल मग दादा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.